तर ऑर्गनायझर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुखपत्र. मुसलमानांच्या जमिनी झाल्या आता ख्रिश्चनांच्या जमिनी, भविष्यात ख्रिश्चन आणि मुसलमानांचा मतदानाचा अधिकार देखील काढून घेतील असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय.
ऑर्गनायझर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुखपत्र आहे. लोकसभेत आणि राज्यसभेमध्ये जेव्हा वक्फ म्हणजे मुस्लिम समाजाच्या दान केलेल्या जमीनविषयी ताब्यात घेण्याविषयी सरकारने याच्यावर चर्चा चालत असतानाच या मासिकामध्ये छापून आलं ते ख्रिश्चन धर्मियांकडे वक्फपेक्षा अधिकच्या जमिनी आहेत. याचा दुसरा अर्थ असा की आता मुसलमानांच्या जमिनी झाल्या, आता ख्रिश्चनांच्या जमिनी ताब्यात घ्या. या दोन्ही पुस्तकांमधल्या काही पृष्ठांवरती जे काही ख्रिश्चन आणि मुसलमानांविषयी लिहिलेलं आहे त्याचा जर संक्षिप्त म्हणजे थोडंसं ह्याच्यात अर्थ समजला तर ते डायरेक्ट असं म्हणतात की या दोघांना दुय्यम नागरिकत्वच द्यायला पाहिजे, म्हणजे ह्यांना मतांचा अधिकारच देता कामा नये. आपण काही वेगळ्या मार्गाने जात नाही आहोत. एक वेळ अशी येईल जेव्हा मागणी उभी करतील की मुसलमानांचा आणि ख्रिश्चनांचं मतदानाचा अधिकार पण काढून घ्या. वो दिन दूर नाही.